ज्येष्ठ नागरिक संघ व फेस्कॉम उत्तर मराठवाडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने फेस्कॉमचे मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली फेस्कॉमच्या स्थापना वर्धापन दिनानिमित्त साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत रोगनिदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विधी सेवा प्राधिकरणाचे न्यायाधीश शरद सरदेशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या शिबिराचे उद्घाटन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, डॉक्टर पुष्पा कोकीळ उपस्थित होते.
सर नमस्कार. फेस्कॉमला आज पंचेचाळीस वर्ष झाले त्यांच्या स्थापनेला. त्याकरता सर्वप्रथम मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना आणि फेस्कॉमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर हंसराज वैद्य साहेबांच्या कार्याबद्दल सांगायचं झाल्यास अतिशय अ- अविरतपणे ते कार्य करत आहेत आणि मी त्यांना पाहतोय गेल्या वर्षभरापासून, जिथे मी जॉईन झालो तेव्हापासून ज्येष्ठांच्या ज्या समस्या आहेत, त्यांचे कायदेविषयक प्रश्न असू द्या, त्यांचे आरोग्यविषयक प्रश्न असू द्या, सर्वच प्रश्नामध्ये सरकारच्या दरबारी सातत्याने ते बाजू मांडत असतात. माझ्याकडे पण जिल्हा विधी सेवा प्राधिकरण त्या सातत्याने भेट देत असतात आणि सर्व जे आम्ही अधिकारी वर्ग आहे त्यांना खऱ्या अर्थानं ज्येष्ठांच्या समस्येकडे त्यांचं लक्ष वेधण्याचं फार मोठं काम ते करतायत आणि त्यांच्या कार्याला आणि तुम्हाला सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
फेस्कॉमला पंचेचाळीस वर्ष झाली, त्या निमित्ताने आम्ही फेस्कॉम वर्धापन दिनानिमित्त सर्व रोग निदान शिबिर घेतलं. या शिबिराच्या माध्यमातून आम्ही ज्येष्ठांचे जेवढे कोणते आजार आहेत त्या सर्वांचा आज तपासण्या करून रोगांचा उपचार सुद्धा इथे करणार आहोत. एवढंच नाही, आजच्या या क्षणी अधिष्ठाता आपल्या मेडिकल कॉलेजचे श्री सुध सुधीर देश देशमुख साहेब आले होते, तसेच निमगिरे साहेब आले होते, कमिशनर आले होते आणि प्राधिकरणाचे जज साहेब आले होते. त्या सर्वांनी ज्येष्ठ नागरिकाबद्दल अतिशय तळमळीनं आपली मतं मांडली आणि त्यांनी सांगितले की कुठल्याही प्रसंगी आम्ही तुमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सगळ्या पाठीमागे आहोत. आम्हाला खरं म्हणजे आज खूप आनंद होतो की आज पंचेचाळीस वर्षानंतर आता आमची वाटचाल पन्नास वर्षाकडे होत चाललेली आहे. आम्ही आमचे अनेक प्रश्न अजूनसुद्धा सोडू त्या प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना मानाचं धन मिळालं पाहिजे, पण ते अजूनही आम्हाला मिळालं नाही. आम्ही लोकप्रतिनिधींना सगळ्यांना भेटलो आणि लोकप्रतिनिधींनी आम्हाला कबूल करून सुद्धा एकानेही आज आजपर्यंत तरी विधानसभेमध्ये प्रश्न ज्येष्ठांचे मांडले नाहीत. हे आम्हाला खरं म्हणजे खंत याची खंत वाटते. दुःखानं आम्ही इथं नमूद करू शकतो करू इच्छितो की आता तरी ह्या लोकप्रतिनिधीचे डोळे उघडतील का?
ज्येष्ठ नागरिकाशिवाय ते तारुण्यावस्थेत होते तेव्हा आमच्या बहिणी जन्माला, यांच्या बहिणी जन्माला आल्या आणि त्या बहिणीचं यांना कोड कौतुक आहे, पण आई वडिलाचं कोड कौतुक नाही. आमचं मागणी अशी होती, आहे अजूनही, की जसं ज्येष्ठ तुम्ही लाडकी बहीण योजना आणली तशी लाडके मायबाप योजना तुम्ही आणा. खरे गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता आणि दिव्यांग लोक यांना तुम्ही द्या. आमच्यासारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक किंवा कुठलाही उद्योगपती शंभर नाही सव्वाशे वर्ष वाचला जगला तरी त्याला काहीही देऊ नका, पण यांना द्या. पण सरकारचे अजूनही डोळे उघडलेले दिसत नाहीत. सरकार गांभीर्यानं आम्हाला घेत नाही. आम्हाला हे दुःखानं सांगावं असं वाटतं की सरकारने जर आमच्याकडे पाहिलं नाही अजूनही, अजून दोन तीन दिवस शिल्लक आहेत विधानसभेच्या अधिवेशनाला, आमची अशी अपेक्षा आहे की ज्येष्ठ नागरिकाबद्दल चर्चा व्हावी आणि त्यांचे प्रश्न सुटावेत आणि त्यांना मानधन मिळावं. जर मिळालं तर आम्ही सदैव शासनाच्या पाठीमागे आहोत, अन्यथा आम्हाला आता विचार करायची वेळ आलेली आहे की आम्ही मतदान कुणाला करायचं. आणि आम्ही गेल्या मेळाव्यात असं ठरवलेलं आहे की शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी जर आमचे प्रश्न उचलले तर आम्ही वेचून वेचून त्यांना मतदान करणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर शिवानी वट्टमवार. मी नांदेड फिजिओथेरपी कॉलेजमधून इथे कॅम्पसाठी आलेली आहे. सर्वप्रथम मी डॉक्टर वैद्य यांचे आभार व्यक्त करू इच्छिते, कारण की त्यांनी फेस्कॉमच्या वर्धापन निमित्ताने हा भव्य अ, सोहळा आयोजित केलेला आहे आणि माझी पूर्ण टीम इथे फिजिओथेरपी सुविधेसाठी आलेली आहे आणि मोफत फिजिओथेरपी सेवा आम्ही इथे देतोय पेशंट्सना. आणि आता पन्नासच्या वर पेशंट्स आम्ही पाहून झालेले आहेत आणि हा कॅम्प खूप अ, हां आम्ही गुडघेदुखी, पाठदुखी, मानदुखी किंवा पॅरालिसिस वगैरे ह्या सगळ्या रोगां रोगांचे निदान आम्ही इथे करतो आणि त्यांना घरी पण कोणते व्यायाम वगैरे करू शकतात ते, जेणेकरून त्यांचे जे त्रास होतोय त्यांना त्याच्यामधून त्यांना रिलीफ मिळेल, हे सगळं आम्ही प्रयत्न करतो.